नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे संकल्पना निर्मिती. ही एक अशी मानसिक प्रक्रिया आहे जी आपल्याला नवीन गोष्टी एकदम सहजपणे समजून घ्यायला मदत करते. आपल्या आजूबाजूला कितीतरी नवीन गोष्टी असतात, नाही का? मग आपलं डोकं, आपला मेंदू ह्या सगळ्या गोंधळातून नेमका अर्थ कसा काढत असेल? याचं उत्तर खरं तर एका सोप्या पण खूप पॉवरफुल प्रक्रियेत लपलेलं आहे. आणि गंमत म्हणजे आपण ही प्रक्रिया नकळतपणे रोजच वापरत असतो. चला तर मग बघूया हे सगळं काय आहे. पण थांबा, ही प्रक्रिया कशी काम करते हे बघण्याआधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की संकल्पना म्हणजे नक्की काय.
सोप्या भाषेत सांगायचं तर संकल्पना म्हणजे काय? तर एखाद्या वस्तू, घटना किंवा कल्पनेमध्ये जे काही समान गुणधर्म म्हणजे कॉमन कॅरेक्टरिस्टिक्स असतात, त्यांच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण करणं. म्हणजे सारख्या दिसणाऱ्या किंवा सारखे गुण असलेल्या गोष्टींना एक ग्रुपमध्ये टाकणं, बस.
एक साधं उदाहरण घेऊया. त्रिकोण ही एक संकल्पना आहे. का? कारण त्याला तीन बाजू आणि तीन कोण असतात. हे त्याचे कॉमन गुणधर्म झाले. किंवा मग वनस्पती ही सुद्धा एक संकल्पनाच आहे, कारण ते सजीव आहेत आणि स्वतःचं अन्न स्वतःच तयार करतात. बघा किती सोपं आहे.
चला तर मग आता आपण संकल्पना तयार करण्याच्या त्या सहा पायऱ्यांच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि हे सगळं समजून घेण्यासाठी आपण एक सोपं उदाहरण घेऊ, ते म्हणजे फळ.
तर पहिली पायरी आहे निरीक्षण, म्हणजे ऑब्झर्वेशन. इथे काय होतं? शिकणारी व्यक्ती अनेक उदाहरणं बघते, त्यांचा बारकाईने अभ्यास करते. समजा एका विद्यार्थ्यासमोर सफरचंद, केळी, द्राक्ष, आंबा अशी वेगवेगळी फळं ठेवली आहेत. तो काय बघेल? तो बघेल की अरे, ही सगळी फळं खाण्यासारखी आहेत, झाडांवर उगवतात आणि बहुतेक गोड लागतात.
आता दुसरी पायरी येते, तुलना, म्हणजे कंपॅरिझन. एकदा का निरीक्षण झालं की आपलं डोकं त्या सगळ्या उदाहरणांमध्ये काय सारखं आहे आणि काय वेगळं आहे हे शोधायला लागतं. जसं की सफरचंद, केळी, द्राक्ष ही सगळी खाण्यासारखी आहेत आणि झाडांवर वाढतात. हे झालं साम्य. पण प्रत्येकाचा आकार, रंग, चव सगळं वेगळं आहे. हा झाला फरक.
आणि मग येते तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, वर्गीकरण, म्हणजे क्लासिफिकेशन. इथे ज्या गोष्टींमध्ये समान गुणधर्म आहेत त्यांना एका ग्रुपमध्ये टाकलं जातं. यालाच आपण सॉर्टिंग म्हणू शकतो. जसं आपण फळं, भाज्या, धान्य यांचे वेगवेगळे ग्रुप करतो, किंवा विज्ञानात आपण नाही का शिकतो, सजीव एका बाजूला, निर्जीव दुसऱ्या बाजूला, प्राणी वेगळे, वनस्पती वेगळे, हे तेच आहे.
एकदा का वर्गीकरण झालं की येते चौथी पायरी, सामान्यीकरण, म्हणजे जनरलायझेशन. आता शिकणारी व्यक्ती त्या ग्रुपमधल्या कॉमन गोष्टींवरून एक जनरल रूल बनवते. हाच असतो त्या संकल्पनेचा गाभा. आपल्या उदाहरणात सगळी फळं झाडांवर वाढतात आणि खाण्यासारखी असतात, हा एक सामान्य नियम तयार झाला.
बरं, नियम तर बनवला, पण तो बरोबर आहे की नाही हे कसं कळणार? त्यासाठी आहे पाचवी पायरी, पडताळणी म्हणजे व्हेरिफिकेशन. इथे आपण आपला नियम नवीन उदाहरणांवर लावून बघतो. जसे की आपण स्वतःला विचारू शकतो, नारळ हे फळ आहे का? हो, कारण ते झाडावर वाढतं आणि खाण्यायोग्य आहे. नियम लागू होतोय. पण जर विचारलं, वर्तुळ हा त्रिकोण आहे का? तर उत्तर येईल नाही, कारण त्याला तीन बाजू नाहीत. म्हणजे आपला नियम काम करतोय. आणि शेवटी येते सहावी पायरी, स्थिरीकरण म्हणजे ॲप्लिकेशन. जेव्हा एखादी व्यक्ती ती संकल्पना वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये बरोबर वापरू शकते, तेव्हा समजायचं की ती संकल्पना डोक्यात पक्की बसली आहे, म्हणजे ती आता खऱ्या आयुष्यात वापरण्यासारखी झाली आहे. समजा कुणी पहिल्यांदाच ड्रॅगन फ्रूट पाहिलं, तरी त्याला बघून लगेच ओळखता येतं की अरे, हे तर फळ आहे. याला म्हणतात स्थिरीकरण.
तर या आहेत त्या सहा पायऱ्या. बघा, निरीक्षणापासून सुरुवात करून ते वापरात आणण्यापर्यंतचा हा प्रवास किती लॉजिकल आहे आणि याच स्ट्रक्चरमुळे आपलं शिकणं खऱ्या अर्थाने इफेक्टिव्ह होतं. आता वाटेल की हे फक्त फळांपुरतं आहे, पण नाही. याची खरी गंमत ही आहे की ही प्रक्रिया फक्त फळांपुरती नाही, तर प्रत्येक विषयात लागू होते. मग ते गणित असो, विज्ञान असो किंवा अगदी भाषा. विश्वास बसत नाहीये? चला बघूया.
गणितात बघूया वर्गसंख्या किंवा स्क्वेअर नंबर्स. आपण एक, चार, नऊ, सोळा या संख्या बघतो, म्हणजे निरीक्षण करतो. मग एक नियम बनवतो की वर्गसंख्या म्हणजे एका संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर येणारी संख्या. हे झालं सामान्यीकरण. आणि मग छत्तीस ही वर्गसंख्या आहे का हे सहा गुणिले सहा करून तपासतो. ही झाली पडताळणी. झालं.
आता विज्ञान, चुंबक किंवा मॅग्नेट. आपण बघतो की चुंबक लोखंडाला चिकटतो, पण प्लास्टिक किंवा तांब्याला नाही. यावरून नियम बनतो की चुंबक म्हणजे जो पदार्थ लोखंडाला आकर्षित करतो. आणि मग एखादी पिन किंवा नाणं घेऊन आपण हा नियम टेस्ट करतो. बघा, इथेही तीच प्रोसेस.
आणि भाषेचं काय? तिथेही हेच घडतं. नाम किंवा नाऊन ही संकल्पना घ्या. आपण राम, पुस्तक, शाळा असे शब्द बघतो. मग नियम बनतो की जे शब्द व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणाचं नाव सांगतात ते नाम. आणि मग हा नियम वापरून आपण नवीन वाक्यांमधले नाम ओळखतो. हे झालं उपयोजन.
तर मग ह्या सगळ्या उदाहरणांवरून काय कळतंय? ही प्रक्रिया इतकी महत्वाची का आहे? कारण ही फक्त काहीतरी लक्षात ठेवण्याची किंवा पाठ करण्याची पद्धत नाहीये. हा आपल्या विचारांचा, आपल्या उच्चस्तरीय विचारांचा मूळ पाया आहे.
याबद्दल एक खूप छान वाक्य आहे जे याचं महत्त्व अगदी अचूकपणे सांगतं. संकल्पना निर्मिती ही एक सक्रिय आणि विचार करायला लावणारी प्रक्रिया आहे. ती विद्यार्थ्यांना निरीक्षण करायला, तुलना करायला, तर्क लावायला, वर्गीकरण करायला आणि सामान्यीकरण करायला शिकवते. आणि हेच खरं तर उच्च दर्जाच्या शिक्षणाचं मूळ आहे.
तर मग आता ही सहा पायऱ्यांची पद्धत समजल्यावर कोणती नवीन संकल्पना शिकायला आवडेल? चला विचार करा, कारण शिकण्याची ही गुरुकिल्ली आता आपल्या सगळ्यांच्या हातात आहे.